कोकण रेल्वेचे टी सी संदीप चव्हाण यांच्या सतर्कतेमुळे अपहरण झालेल्या दोन वर्षाच्या मुलाला वाचवण्यात यश आलंय. काय आहे हा सर्व प्रकार पाहूया. दादर स्टेशनवरून तुतारी एक्सप्रेसवर कार्यरत असलेले टी सी संदीप चव्हाण यांना एक संशयित व्यक्ती लहान मुलाला घेऊन गाडीमध्ये आढळली. संशयित व्यक्तीचं लहान मुलांसोबत असलेलं वागणं पाहता प्रवासी आणि टी सी संदीप चव्हाण यांनी संशयित व्यक्तीची सखोल चौकशी करायला सुरुवात केली. यावेळी संबंधित संशयित व्यक्ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली आणि पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता टी सी संदीप चव्हाण यांनी सदर आरोपीला पकडून ठेवलं. त्यानंतर त्यांनी तात्काळ तुतारी एक्सप्रेस गाडीच्या एस टू डब्यातून संशयितरित्या लहान मुलाला घेऊन जात असलेबाबत नियंत्रण कक्ष वाडीबंदर लोहमार्ग मुंबई आणि ठाणे लोहमार्ग पोलीस ठाणे यांना घटनेबाबत माहिती दिली. यावेळी अंमलदार धुमाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने, रेल्वे स्टेशनवर कार्यरत असलेले पोलीस अंमलदार ताजने, महिला पोलीस हवालदार यांनी संशयित इस्माला आणि त्याच्या जवळील लहान मुलाला ताब्यात घेतलं. संशयित आरोपी अमोल अनंत गुदलकर, वय वर्ष बेचाळीस, राहणार उंडील, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका देवगड याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीमध्ये मुलाच्या अपहरणाबाबत गुन्हा नोंदवण्यात आला. सखोल तपासाअंती मुंबई के एम हॉस्पिटलमधून आयुष अजय कुमार हरिजन वय वर्ष दोन या बालकाचं अपहरण झाल्याची माहिती मिळाली. बाळाची आई रुग्णालयात ॲडमिट असताना आजीकडे असलेल्या आयुषला अपहरण करण्यात आलं होतं. लहान बाळाची वैद्यकीय तपासणी करून जननी आशिष चॅरिटेबल ट्रस्ट डोंबिवली इथं सुरक्षिततेसाठी त्या बाळाला ठेवण्यात आलं. आरोपीला भोईवाडा पोलीस ठाणा मुंबई येथील पोलीस अंमलदारांच्या ताब्यात देण्यात आलं. मुंबईसारख्या महानगरात लहान मुलांना पळवून त्यांचं अपहरण करून त्यांना अवैध धंद्यात लावणारी टोळी कार्यरत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये निरनिराळ्या ठिकाणाहून मुलं बेपत्ता झाल्याच्या अनेक तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. मात्र यातील किती मुलांचा शोध लागतो हे गुलदस्त्यातच आहे. मात्र टी सी संदीप चव्हाण यांच्या तत्परतेमुळे एका लहान मुलाचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचलंय.